नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी निखिल शहा. लोकसभेचे बिगुल वाजले असून येत्या 18 तारखेला बुलढाणा जिल्ह्यामध्ये यासाठी मतदान होणार आहे आणि हे मतदान कशा पद्धतीने ग्रामीण भागातील जनता करणार आहेत, यांचा काय जाहीरनामा आहे, काय यांच्या समस्या आहेत, हे सर्व जाणून घेण्यासाठी आज आपण आहोत बुलढाणा जिल्ह्यामध्ये पिंपरी गवळी या गावामध्ये. आज आपण आहोत ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भागामध्ये काय आहे लोकसभेसाठी जनतेचा जाहीरनामा, यावर आपण काही नागरिकांसोबत बोलणार आहोत, हे आपण जाणून घेऊयात. काय आपण काय सांगाल, जे आता लोकसभेची निवडणूक येऊन ठेपली आहे, येत्या 18 तारखेला निवडणूक आहे आणि यावर आपण नेमकं पक्ष पाहून की उमेदवाराचा चेहरा बघून मतदान करणार, काय सांगाल?
आम्ही तर राज्य शासनानं, केंद्र सरकारनं केलेली कामे आणि उमेदवाराचा चेहरा बघून मतदान करणार आहोत.
जे मागील वर्षी आश्वासनं दिली ती आश्वासनं कुठेतरी पूर्ण झाली आहेत का?
चालू आहेत, काही काही कामे चालू आहेत.
पूर्ण कुठे झाले नाही आहेत.
आणि म्हणजे आता पाणीपुरवठा योजना जी आहे हे काम चालू आहे, रस्त्याचे कामं चालू आहेत, नाल्या खोलीकरण आणि जलस्रोत जे आहेत ते खोलीकरण झालेले आहेत.
तुम्ही इतक्या वेळा निवडणुकीमध्ये मतदान केलं आहे, आश्वासनं पूर्ण पाळली जातात का ते?
हां, आश्वासन अजिबात पाळलं. शेतकऱ्याची समस्या कोणती उचलली नाही modi साहेबांनी. शेतकऱ्याची समस्या कोणती उचलली नाही आहे. कारण का जे म्हणजे आम्ही शेतकऱ्यांनी म्हणजे कर्ज घेतलेले आज 5-5, 6-6 वर्ष आम्ही बँकेत डिफॉल्टर झालो. एकही शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही झालं आमच्या इथलं. जे अल्पउधार जे काही कास्तकार असतील त्यांचं कर्ज माफ झालं, पण आमचे सदन शेतकऱ्याचं अजून कर्ज माफ नाही झालं अजून. हे अजून म्हणजे आहे की बँकेत जर गेले मुद्रा योजना जर घ्यायला गेले, नवीन पिढी जर युवा पिढी जर नवीन का मुद्रा लोन घ्यायला त्यांना लोन मिळत नाही आहे का?
आणि ह्याच्यावर म्हणजे असं आहे समस्या आहे की जसे दुष्काळाच्या प्रमाणामध्ये याच्यानं तर काही होऊ शकतच नाही. मजुऱ्या नाहीत भेटत लोकायले, पाणी नाही प्यायले, तिथून नाही तर विहिरीला पाणी नाही, बागायत नाही काही या गावात, काहीच नाही. दुष्काळासारखंच गाव आहे हे. याच्या पलीकडे काय म्हणजे गरिबांना जगावं कसं काय राहा, नोकरी नाही कोणाला काय. आणि नंतर लोक हे असे करतात की बुवा 4 माणसाला मजुरी आहे, 2 माणसाला मजुरी नाही, 10 माणसाला मजुरी आहे का बाहेर गावाला कामाला जाऊन राहिले, कुठे मुंबईला जातात, कुठे पुण्याला जातात, कुठे नाशिकला जातात.
बाहेरगावाला जातात, बाहेरगावाला जातात कामाला.
अशा परिस्थितीत जीवन जगून राहिले हे.
तुम्ही काय करता काका?
आम्ही हे सगळं शेतमजुरी.
शेतमजुरी.
शेतमजुरी करता. आपल्याला किती रुपये रोज मिळतो जर शेतामध्ये एक दिवस जर आपण काम केला तर?
हां, शेतामध्ये गेलं तर 100 रुपये 150 रुपये बस.
150 रुपये.
याच्या पलीकडे
यामध्ये आपलं सर्व भागतं का या शेतमजुरी?
नाही भागत पण भागावं लागते.
काही भागतच नाही ना. पण आता कसं तरी जीवन जगणं सुरू आहे ते गरिबी परिस्थितीनुसार. याच्या पलीकडे काय आता करणार आहे मजूर.
गरिबी परिस्थितीच तशी आहे ना, जगणं म्हणजे कठीणच व्हायला आता, सांगायचा मतलब म्हणजे.
सार्वजनिक तर बरेचसे आमचे सरकारनं उपक्रम राबवले. ते म्हणजे सुरुवातीला घेतलं तर आम्ही शौचालय कमीत कमी 300 शौचालय प्रत्येकी आम्ही गावामध्ये बांधले. शौचालय म्हटलं प्रत्येकी 12,000 रुपये असं अनुदान दिलं, असं 250 असे शौचालय बांधले आम्ही ना. त्यानंतर नाही तर जे खुलीकरण झाले, बंधारे बांधले. बंधारे कमीत कमी 1 कोटीपर्यंत आहे. पूर्ण जर आजूबाजूला पाहिलं तर पूर्ण आम्ही बंधारे बांधलेले आहे. पण आता दुष्काळामुळे पाणी येत नाही तर त्याला समजा कोण काय हे करणार आहे. नाहीतर आमचं तलावाचं खोलीकरण झालेलं आहे, तोडून नाही तर बंधारा झालेला आहे, चुकून बंधारे झाले आहे. तोडून नाही तर आमच्या गावामधले असा एकही रस्ता नाही, मग तिथं रस्ता नाही, रस्ता पण आहे. तोडून नाही तर मुख्यमंत्री पेयजल योजना आहे आमची 1.25 कोटीची, ते पण समजा आता पूर्ण विहीर खोदणं झाली, पाईपलाईन झाली, जे आता डिवायडेशनचं काम सध्या गावामध्ये चालू आहे.
मागच्या वर्षी जे लोकसभेचे आश्वासन दिले होते ते आतापर्यंत आम्हाला लोकसभेचे उमेदवार पिंपरीगवळीत आलेच नव्हते. यावर्षी आले काही 10 मिनटाकरता आणि त्यानं काय एक लहानसं एक सभागृह ते दिलेलं आहे. बाकी त्यांनी आमचे जे आश्वासन दिले होते शेतकऱ्याच्या कर्जाचे, कर्जमुक्तीचे, ते पूर्ण केलेले नाहीत. आणि पुन्हा शेतकऱ्याकरता शेतीच्या मालाला हमीभाव देऊ, तो स्वामीनाथन आयोग हे चालू करू, हे ज्या आम्हाला सूचना दिल्या होत्या ह्या कोणत्याही त्यांनी पूर्णपणे राबवल्या नाहीत.
गावामध्ये
पाण्याची खूप अडचण आहे, पाणीच नाही आहे. नळ पाहिजे, आमच्या घरोघरी नळ पाहिजे.
आपण रोज किती लांबून पाणी आणताय?
आम्ही तरी एक कोसवरून लांबून आणतो पाणी.
भाऊसाहेब फुंडकर आणि आपल्या प्रताप जाधव एक वेळा आले होते आमच्या इथं. ज्यावेळेस 9/3/2014मध्ये गारपीट झाली होती त्यावेळेस ते आले, लगेच वरच्या गावातून पाणी करून लगेच ताबडतोब चालले गेले होते. जे आमचे कास्तकाराचे पाईप वगैरे फुटले होते त्यांचा आम्हाला मोबदला काहीच मिळाला नाही. काय गारपिटीचे पैसे मिळाले, कारण काय गारपिटीचे पैसे मिळाले, पण बाकीचे आमचे कास्तकार जे म्हणजे PVC pipe 2 inch 2.5 inch जे फुटले त्याचं नुकसान भरपाई आम्हाला काहीच मिळालं नाही आहे. प्रत्येक कास्तकाराचे एवढे काही पाईप फुटले आमचे PVC pipe 2 inch 2.5 इंची, त्याचा आम्हाला मोबदला एक पैसा मिळाला नाही आहे.
पाण्याच्याच वारीत पाणी काहीच नाही आमच्या गावात. आता कामगिरी राहत आहे ना काहीतरी या गावात, काहीच कामं नाहीत. कामं इकून तिकून एक दोन दिवसातून 8 दिवसातून एकदा काम असते, त्यात पाण्याची तंटा आहे. वावरातून आल्यावर नाही पाणी भरणं.
मुळात शेतकऱ्यांचे प्रश्न सुटण्यासाठी सरकारचं धोरण हे शेतकरी पोशिंद धोरण असलं पाहिजे. या सरकारचं धोरण हे शेतकऱ्यांसाठी एकदम चुकीचं आहे आणि शेतकऱ्यांसाठी जे कामं करायला हवी होती, मूलभूत कामं, त्याची सुरुवात कुठंतरी झालेली आहे सरकारच्या काळात, परंतु कामं होणे आणि कामाची पूर्तता होणे यात खूप मोठा फरक आहे. शेतकऱ्यांनी त्यांच्या मालाला हमी भाव मिळाल्याशिवाय शेतकरी सुखी होऊ शकत नाही. तुम्ही किती कर्जमाफी दिली तरी शेतकरी सुखी होऊ शकत नाही, कारण कर्जमाफी ही योजना एकदम जटिल योजना आहे. या योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण भारतातही कर्जमाफी झाली तरी त्यातून शेतकरी कर्जमुक्त होऊ शकत नाही, कारण तो पूर्णतः शासन कर्जमुक्त करत नाही आहे आणि महाराष्ट्रातली कर्जमाफी तर पूर्णतः फेल गेलेली आहे असे म्हणता येईल.
एकंदरीतच लोकसभा निवडणुकीचे काउंटडाऊन सुरू झाले असून राजकीय नेत्यांना, उभे इच्छुकांना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता लागली आहे. मात्र ग्रामीण भागातील जनतेला त्यांच्या जगण्या मरण्याची चिंता सतावू लागली आहे. भयावह दुष्काळाचे चटके सहन करत ही जनता कशीबशी जगत आहे. निखिल शहा, Max Maharashtra, Buldhana.